भारत मातेच्या कीर्तिमुकुटातला सर हिरा Sikandar Shaikh. एकीकडे आग आहे, एकीकडे वाघ आहे. आगीला हात लावा भाजायला अशी शक्यता आहे, वाघाला हात लावा झडप मारायला अशी शक्यता आहे. अशी कुस्तीची संभावना झालेली आहे आणि कुस्ती बराबरीमध्ये सोडवली. टाळ्या करा दोन्ही पैलवानसाठी. दोघा शबास आणि कब्जा घेतला मनजीत सिंगनं Sikandar Shaikh पैलवानचा. हा कुस्ती खेळ, मातीतील घाम आणि मनातील राम म्हणजे कुस्ती. जगण्याचं कारण, आयुष्याचं तोरण म्हणजे कुस्ती. आपली अस्मिता, आपली परंपरा, आपली संस्कृती म्हणजे कुस्ती. जीवनाचं गुलाब आणि बुलेटवरचा रुबाब म्हणजे कुस्ती. आईवडिलांचा मान, आपल्या भागाचा स्वाभिमान म्हणजे कुस्ती. या मातीची नाळ अखंड चराचर सृष्टीमध्ये सामावलेला परमेश्वर पंढरीचा पांडुरंग यांची जपमाळ म्हणजे कुस्ती.
अप्पा
ही महाराष्ट्राची माती संतांच्या, शिवांच्या, वीरांच्या, थोर महापुरुषांच्या, बलाढ्य पैलवानाच्या पदस्पर्शाने पावन झालेली माती आणि या मातीतील अस्सल रांगडा खेळ म्हणजे कुस्ती.
पंचानी फिरतरा.
आता काय पंचांनी नुसतं गोल राऊंड फिरतं मारायचं का स्पीड मध्ये?
सर्जेराव मराठीत शिव्या देतील की त्यांना काय मराठी समजत नाही.
या मातीशी नाळ जपलेली आहे.
हिंदी में गाली दो दोनों को.
आता सांगितलं, संतांच्या, शूरांच्या, वीरांच्या, थोर महापुरुषांच्या, बलाढ्य पैलवानाच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे आणि या भूमीतील अस्सल रांगडा खेळ कुस्ती एक चाक मारण्याचा प्रयत्न मनजीत सिंग खत्री पैलवानचा, पण त्याच्यातून हात टाकून निघण्याचा प्रयत्न सिकंदरचा. शबास शबास आहे Sikandar Shaikh मोहोळचा पैलवान आहे. गंगावेसला सराव करतो. त्याचे वस्ताद इथं हजर आहेत. विश्वासदादा हरगोले त्या गंगावेस तालमीचे कुस्ती कोचे हजर आहेत, त्यांचं स्वागत आहे. घरामध्ये एकच असावा तो पैलवान असावा, एकच असावा, नागासारखा दिसावा आणि वाघासारखा असावा. आता सांगितलं, गाव कशानं शोभून दिसतात, घरा कशानं शोभून दिसतात, मर्दुंगी आणि पुरुषार्थानं गाव शोभून दिसत असतात.
ज्या घरात पैलवान त्या घराण्याला घरपण आणि ज्या गावात पैलवान त्या गावाला गावपण. आणि सिकंदर शेखला कब्जा घेतला. कशी टाळी लगे वाजली, याला म्हणतात कुस्तीचा गंध आणि छंद. अपयशाचे डंक बसल्याशिवाय यशाचे पंख फुटत नसतात. बाहेरनं बोलू नका, तोंड मात्र बंद ठेवा सगळे.
येणार आहे.
सिकंदर शेखला कब्जा घेतलेला आहे. सर्जेराव चौरे त्या कुस्तीला पंच आहे, पोलीस पाटील पंच आहे. खरोखर या मातीशी नाळ जपलेल्या फडतरे कुटुंबियांनी. ही महाराष्ट्राची माती संतांच्या, शूरांच्या, वीरांच्या, थोर महापुरुषांच्या, बलाढ्य पैलवानाच्या पदस्पर्शाला पावन झालेली माती. ही माती नीती जपते, नीतिमत्ता जपलेले फडतरे कुटुंबियांनी. ही माती नाती जपते, नाती जपलेले फडतरे कुटुंबियांनी. ही माती शेती जपते, शेती जपलेले फडतरे कुटुंबियांनी. ही माती मर्दुंकी आणि पुरुषार्थ जपते, मर्दुंकी आणि पुरुषार्थ जपलेला आहे फडतरे कुटुंबियांनी. याला धाडस लागतं. आताच माऊलीला 2 लाख रुपये घोषित केला, महाराष्ट्र केसरी झाला तर दानतही लागते.
अरे दोन माऊल्या आहेत, कोणत्या माऊलीला
कोकाटेला.
माऊली कोकाटे
असं म्हणायची सासरवाडीच्या आमच्या पैलवान तेच माऊली पण
हो,
आणि आप्पा तुम्ही म्हणला बॅटरी चार्जिंग झालाय. पैलवान मोतीराम बाबा खामगळ यांच्याकडून माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी आणि प्रशांत भागवत सरांसाठी 500-500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
अरे आता ते गावाकडे चालला होता, मी येतो म्हणलं तुम्हाला पैसे.
वा,
आणि कब्जा घेतलेला आहे सिकंदर शेख पैलवान. हे बाहेर नका बोलू.
बाप रे, आकडी लावण्याचा प्रयत्न. नोंद घ्या, गंगावेस तालमीचा पैलवान सिकंदर शेख आणि उद्योगपती उत्तमदादा फडतरे सुद्धा गंगावेसचे पैलवान.
या महाराष्ट्राचा पहिला डबल महाराष्ट्र केसरी 1964 आणि 65 अमरावती आणि नाशिक गाजवला गणपत खेडकर पैलवान गंगावेस तालमीचे. 1966 चे महाराष्ट्र केसरी, नंतर हिंद केसरी झाले ते दीनानाथ सिंग अण्णा गंगावेस तालमीचे पैलवान. 29 नोव्हेंबर 1969 लातूर जिल्ह्याला पहिली मानाची गदा मिळवून दिली हरिश्चंद्र बिराजदार बाबा गंगावेस तालमीचे पैलवान. 1978 सालचे महाराष्ट्र केसरी अप्पासाहेब कदम गंगावेस तालमीचे पैलवान. एकचाक मारण्याचा प्रयत्न सिकंदर शेख पैलवानचा.
हुकमी डाव त्याचा सिकंदर शेखचा एकच्या आणि मल्ल सम्राट रावसाहेब अप्पा मगर गंगावेस तालमीचे उत्तम दादा फडतरे गंगावेस तालमीचे पैलवान. पंच समज देत आहेत कुस्ती कुस्तीमध्ये घेतलेली आहे.
अहो
नम्रता आणि निष्ठा त्याचं नाव पैलवान आहे.
गंगा, अहो ते व्यक्ती म्हणजे प्रसिद्धी पराडमो, कधी पुढं पुढं करत नाही.
हो,
लढून बसतो.
गुरु चांगला लाभल्याशिवाय अशी नररत्न घडत नाही. गुरु आमुचा मार्गदाता खरा ज्ञानियाचा धरा खंडित काढून टाकती दोष आमुचे करी उपदेश बहुमोल. उपदेश बहुमोल झाल्याशिवाय अशी नररत्न घडत नाही. रोज लाल मातीचा घामानं चिखल केल्याशिवाय अशी नररत्न घडत नाही. नाव कुणाचं होत नाही. वस्ताद व्हायचं एवढं सोपं नाही. येते पाहिजे जातीचे, येड्या गबऱ्याचं काम नाही. मनुष्य जन्म आलियाची फळा तो अंगी लावावा नमळा. आपण मनुष्याच्या जन्माला आलेलो आहे, काहीतरी कमवलं पाहिजे. नाव असो पैसा असो, कमावल्याशिवाय त्याची कीर्ती मागे उरत नाही. एकच प्राणी बुद्धिमान प्राणी म्हणून मनुष्याकडे बघितलं जातंय. मानवानं बुद्धीच्या जोरावरती जगतावरती राज्य केलेलं आहे, पण मानवाच्या उत्पत्तीपासून चालत आलेला खेळ आहे कुस्ती. अजूनही त्या कुस्तीला कोणी संपवू शकलं नाही, कारण बजरंगबलीचं वरदान आहे या कुस्तीला.
अहो सर, किती चांगले दिवस आले कुस्तीला सांगा की कुठं होतं का एवढं बक्षीस? औंधा पाहिल्या महाराष्ट्र केसरी पुण्याच्या कोथरूडच्या महाराष्ट्र केसरी दादा शिवराज राक्षे थार गाडी दिली आणि रोख 5 लाख रुपये दिले. मुरलीधरांना मोह महापौर आणि पैलवान प्रत्येक वजनी गटात जावा गाडी. नोंद घ्या सगळ्यांनी.
आणि आपल्या तालुक्यामध्ये 3 तालुके,
3 गाड्या आल्या, 3 मारुती मार्केटचे 2 पठ्ठे आणि काका पवारचा पठ्ठा, शरद पवारचा पठ्ठा, नामदेव कोकाटेला सुद्धा जावा गाडीचा मालक झाला.
मी ज्या मैदानाला असेल तिथं सांगत असतोय, माझ्या इंदापूर तालुक्याला 3 बुलेट गाड्या आलेल्या आहेत आणि माऊली कोकटेच्या रूपानं महारुद्र काळेला आहे. या पैलवानांच्या रूपानं माझ्या तालुक्याला महाराष्ट्र केसरीची गदा मिळावी असं आम्ही प्रत्येक मैदानाला म्हणत असतोय आणि ते थोड्या दिवसामध्ये साध्यही होणार आहे. शबास आहे. मनजीत सिंग खत्री हरियाणा दोन्ही पायाला निकॅप लावलेला आणि बेधडक लढणारा Sikandar Shaikh.
आणि
अनेक कुस्ती शौकीनांच्या मनावरती अधिराज्य गाजवलेलं आहे सिकंदर शेख पैलवांना.
शाबास! ओ, त्याची खासियत आहे ती. वा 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 वा, टाळ्या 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 टाळ्या.
आणि किरण भगतचा सुद्धा हा हुकमेडा.
ओ, उपमहाराष्ट्र केसरी 2017चा पुण्याचं कोथरूडचं अधिवेशन गाजवलं. तिथं विजयश्रीची माळ अभिजित कटके या गळ्यात घातली जाणार किरण भगतना. पुणे जिल्ह्याला मानाची गदा मिळवून दिली अभिजित कटके पैलवांना. आणि नगरला स्पर्धा झाल्या परवा मागल्या पंधरवड्या छत्रपती शिवराय केसरी कुस्ती स्पर्धा. अर्धा किलो सोन्याची गदा होती, 35,80,000ची गदा होती. पावती सकट दिलं गदा आणि पावती दिली महेंद्र बाहुबलीला. नोंद घ्या सगळ्यांनी, 35,80,000. कधी होतं का रावसाहेब मग एवढं बक्षीस? आज सांगायचा इतिहास, सोन्याची गदा, चांदीची गदा दिली, चांदीचं कडा दिलं, चांदीच्या वस्तू दिल्या, पण सोन्याची गदा पहिल्यांदा नगरला. वा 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 वा, निघाला निघाला निघाला.
शाबास. बाहेरो नका बोलो.
गौंडी घडतो,
सिकंदर शेख आणि मनजीत सिंग खत्री दोघांच्या शरीराकडे जरा लक्ष द्या.
गौंडी घडतो तसं गुरुजीने घडवायचं असतो आणि गुरुजीने घडवला आणि गुरुजीच संपवतो इतरांच्या सानिध्यात.
हो, पैलवानाला घडवणारा कुंभार म्हणजे वस्ताद.
पण पांडव तिथेच होते, कौरव तिथेच होते, कृष्ण होता, अर्जुन होता, सगळे होते. आणि भिल्लाचा पोरगा तिथे एक होता, एकलव्य. विषयाने विषया भिल्लाला शिकवायचं नाही, गरीबाचा पोरगा. पण सगळ्यांनी आक्षेप घेतल्यावर त्यांनी द्रोणाचार्यांनी सांगितलं भिल्लाच्या एकलव्याला तू जाऊ शकतो, मी घरी गेलो नाही तर काय करणार, म्हणून जंगलात गेला आणि द्रोणाचार्याचा पुतळा केला आणि रोज प्रॅक्टिस. पुतळ्याकडे बघायचं ना हाणू का बाण, पुतळ्याकडे बघायचं तो डाव टाकू का, मन म्हणायचं टाक. असं केल्यानंतर एक दिवशी थोडासा पाऊस पडल्यावर रानात पहिला आश्रम.
कुंडी गावात कुस्ती झाली. कुंडी गाव सिकंदर शेख यांनी कुंडी
Sikandar Shaikh झाला. आणि सगळ्या.